आपल्या भारतात कुठे नेमकं काय होईल हे सांगता येत नाही. त्यातल्या त्यात सोशल मीडियावर बिहार पॅटर्न देखील नेहमी ट्रेंडिंग असतो. पण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या भारतातील एका राज्यात चक्क खोटे गाव वसवत त्या गावाच्या विकासाच्या नावाखाली तब्बल पंचेचाळीस लाख रुपये देखील लुटले आहेत. हा कारनामा नेमका कुठे आणि कसा घडलाय, तसेच हा सर्व एकूण प्रकार नेमका कसा समोर आलाय, हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. बनावट गावाचा हा सर्व प्रकार पंजाब येथे घडलाय. पंजाबमधील फिरोजपूर जिल्ह्यात ही धक्कादायक घटना समोर आली असून येथे लाखोंची रक्कम हडप करण्यासाठी सरकारी अधिकाऱ्यांनी कागदावर चक्क बनावट गाव वसवले आणि त्या नावावर केंद्र सरकारकडून तब्बल पंचेचाळीस लाख रुपये घेतले. यानंतर विकास कामे केवळ कागदावरच राहिली. खरं तर दोन हजार अठरा ते एकोणीस मध्ये सरकारी अधिकाऱ्यांनी कंत्राटदारांसोबत मिळून असा गाव तयार केला की तो प्रत्यक्षात नव्हताच. सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी मिळून फिरोजपूरच्या हद्दीत असलेल्या नई गट्टी राजोके गावाच्या नावाने कागदावर नया गट्टी राजोके हे बनावट गाव तयार केले. आता हे उघड झाले आहे. दोन हजार एकोणीस पासूनच सरकारी अधिकाऱ्यांनी फिरोजपूरच्या परिसरात कागदावरच हे नवीन गाव वसवून त्याची बोगस ग्रामपंचायत स्थापन केली. त्यात पंचावन्न योजनाही सुरू करण्यात आल्या. त्यात केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा समावेश होता. या योजनेतून पंचेचाळीस लाख रुपये हडप करण्यात आले. तर दुसरीकडे नवी गट्टी नावाची खरोखरची ग्रामपंचायत होती, तिथे केवळ पस्तीस योजना सुरू केल्या होत्या. बोगस ग्रामपंचायतीला खऱ्या ग्रामपंचायतीपेक्षा अधिकचा निधी वितरित करण्यात आला. या बोगस गावाने केंद्र सरकारकडून मिळणाऱ्या योजनांमधून तब्बल पंचेचाळीस लाख रुपये लुटले. हे सर्व पैसे भ्रष्ट सरकारी अधिकाऱ्यांनी हडप केल्याचा आरोप होत आहे. खोट्या गावाला खऱ्यापेक्षा जास्त पैसे मिळाल्याचे तपासात समोर आले आहे की गट्टी राजोच्या खऱ्या गावासाठी ऐंशी मनरेगा जॉब कार्ड बनवण्यात आले आहेत, तर एकशे चाळीस कार्ड बनावट गावासाठी बनवण्यात आले आहे. खऱ्या गावात केवळ पस्तीस विकास कामे झाली, तर बनावट गावात पंचावन्न कामांची कागदावर नोंद झाली. त्यामध्ये आर्मी डॅमची स्वच्छता, जनावरांचे शेड, स्कूल पार्क, रस्ते, इंटरलॉकिंग टाइल्स आदी कामांचा समावेश होता. पण मूळ गावचे रहिवासी असलेल्या गुरुदेव सिंग पीर इस्माईल खान यांना या घोटाळ्याचे वारे लागल्यावर त्याने दोन हजार एकोणीस मध्ये आरटीआय दाखल करून संबंधित विभागाकडे माहिती मागवली. आता इतक्या वर्षानंतर माहिती अधिकाऱ्याच्या माध्यमातून मिळाल्यावर तात्कालीन वरिष्ठ अधिकारी कर्मचाऱ्यांनी कागदावरच गावे स्थापन करून विकास कामे कागदावरच केल्याचे समोर आले आहे. या घोटाळ्याची माहिती देताना गुरुदेव सिंग म्हणाले की अधिकाऱ्यांनी लाखोंचा गंडा घालण्यासाठी बनावट गाव तयार केले आणि लाखो रुपयांचा घोटाळा करून कागदपत्रे कार्यालयाच्या फायलींमध्ये दडवली. प्रत्येक वर्षानंतर आता सत्य सर्वांसमोर आले आहे. या बनावट गावाच्या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.